धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर मित्र हो, आज आपण पाहणार आहोत अकरा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन या दिवशी अहमदनगर येथे जवळपास पाच हजारपेक्षा जास्त उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी एक सावधानतेचा इशारा उपस्थितांना दिलेला आहे. अतिशय दक्ष राहण्यासाठी त्यांनी सांगितलेला आहे. तो कोणता इशारा आहे बघा. या कार्यात तुम्ही एक गोष्ट कधीही विसरता कामा नये आणि ती ही की शील आणि शिक्षण ही जवळ असल्याशिवाय मनुष्याला या जगात काहीच साध्य करून घेता येणार नाही. बघा, पुन्हा एक वेळा मी सांगतो, शील आणि शिक्षण ही जवळ असल्याशिवाय मनुष्याला जगात काहीच साध्य करून घेता येणार नाही. दुसरी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे ती ही की आज तुम्ही स्वातंत्र्य व स्वावलंबन मिळविण्याकरिता लढा चालविलेला आहे, त्यात तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर तुम्ही बाहेरच्या माणसांच्या मदतीची अपेक्षा न करता परावलंबी जीवनापासून अगदी अलिप्त राहिले पाहिजे. आणि पुढे म्हणतात, हे तुम्ही जर करणार नाही तर ध्यानात ठेवा, तुम्ही परत गुलामगिरीच्या गर्तेत पडाल. काय नाही केलं तर, जर तुम्ही तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर बाहेरच्या माणसाच्या मदतीची अपेक्षा न करता परावलंबी जीवनापासून अलिप्त राहून हे काम केलं पाहिजे. आणि तसं जर नाही केलात तर ध्यानात ठेवा, तुम्ही परत गुलामगिरीच्या गर्तेत पडाल. आणि अजून पुढे म्हणतात, ज्या स्पृश्य हिंदूंनी आजपर्यंत तुम्हाला दास्यत्वात खितपत ठेवले आहे ते तुम्हाला आमिष दाखवून मदत करण्याकरिता एका पायावर तयार देखील होतील, पण जर तुम्ही या मोहाला बळी पडाल तर त्यांच्या पायातील तुम्ही घुंगरू बनाल व तुमच्या नशिबाची गुलामगिरी टळणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा इशारा बाबासाहेब आंबेडकरांनी अकरा फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस या दिवशी दिलेला आहे आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक मधील पान नंबर चारशे एकोणपन्नास वरती आलेला आहे. तर तो आपण पुन्हा पुन्हा वाचावा, समजून घ्यावा आणि हा इशारा लक्षात ठेवून आपण चळवळीचं काम करावं.
अशी सर्वांना विनंती आहे. आपण हा जर विचार आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं आणि सबस्क्राईब केलेले नसाल तर सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.